मुरुम शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष व अधिस्वीकृतीधारक पत्रकार रामलिंग काशीनाथ पुराणे यांना बातमीत नाव न दिल्याच्या कारणावरून तुगाव, तालुका उमरगा येथील भालचंद्र अंकुश लोखंडे या व्यक्तींकडून अश्लील शिवीगाळ व जीवे मारण्याच्या धमकीचा प्रकार उघडकीस आला होता. या प्रकाराचा निषेध करत मुरुम शहर पत्रकार संघटनेने 26 जुलै रोजी मुरुम पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात कडक कारवाईची मागणी करणारे निवेदन सादर केले होते. पत्रकार संघटनेने दिलेल्या निवेदनात संबंधित व्यक्तीवर पत्रकार संरक्षण कायदा आणि IPC कलमान्वये गुन्हा नोंदवण्याची मागणी करण्यात आली होती. संघटनेने स्पष्ट केले होते की बातमी संकलन व प्रसारण हा पत्रकारांचा संविधान प्रदत्त अधिकार आहे आणि त्यावरील अशा प्रकारचा दबाव हा थेट पत्रकारितेच्या स्वातंत्र्यावर आघात आहे. या प्रकरणी बातम्या सर्व प्रमुख वर्तमानपत्र व डिजिटल मीडियामार्फत प्रसिद्ध झाल्यानंतर संबंधित भालचंद्र लोखंडे हे पत्रकार रामलिंग पुराणे व मुरुम शहर पत्रकार संघटनेच्या प्रतिनिधींशी मुरुम पोलीस ठाण्यात प्रत्यक्ष भेटले. या भेटीत त्यांनी झालेल्या प्रकाराबद्दल खेद व्यक्त केला व दिलगिरी व्यक्त करत माफीनामा सादर करत यापुढे अशा प्रकारची पुनरावृत्ती होणार नाही अशी लेखी ग्वाही दिली. या पार्श्वभूमीवर मुरुम शहर पत्रकार संघटनेने एकत्रित ठराव घेऊन तक्रार मागे घेण्याचा निर्णय घेतला असून प्रकरण समेटातून सोडवण्यात आले आहे. पत्रकार संघटनेने यावेळी पुन्हा एकदा पत्रकारांच्या सुरक्षिततेचा मुद्दा उपस्थित करत प्रशासनाला सूचित केले की भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आवश्यक ती खबरदारी घेण्यात यावी. मुरुम शहर पत्रकार संघटनेच्या संयमित व जबाबदारीच्या भूमिकेमुळे प्रकरण समोपचाराने सुटले असले तरी पत्रकारांवरील दबाव आणि धमक्यांच्या घटनांकडे समाजाने आणि प्रशासनाने गांभीर्याने पाहणे गरजेचे असल्याचे पत्रकार वृत्तांतातून अधोरेखित झाले आहे. यावेळी लोखंडे व रामलिंग पुराणे पत्रकार या दोघांनीही आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
येथे परवाच्या दिवशी जो उपकेंद्र उद्घाटनाचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाला मी प्रमुख अतिथी म्हणून होतो. परंतु मुरुमच्या पत्रकारांनी माझं नाव बातमीमध्ये डावललं असं मला वाटल्यामुळे, मला मनस्वी मनस्ताप झाल्यामुळे मी काही अपशब्द त्यांच्याबद्दल बोललो होतो, परंतु त्यांच्याकडून ते अनावधानाने राहून गेलं. त्याबद्दल त्यांचीही काही चूक नाही आणि माझ्याकडून जे अपशब्द गेले त्याबद्दल मी माझी दिलगिरी व्यक्त करतो आणि समस्त सर्व पत्रकार बांधव नाराज झाले असतील, मी त्या सर्वांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो.
पत्रकारितेची भूमिका निभावत असताना समाजामध्ये असे अनेक घटना घडत असतात आणि त्याच घटनेच्या माध्यमातून काल जे मला जे अश्लील शिवीगाळ करण्यात आलं, मुळात पत्रकाराचं काम हे समाज प्रबोधन करणं हे पत्रकारांचं काम आहे. त्यांनी जो शिवीगाळ केलेला आहे, मुळात यामध्ये की आजही 21व्या शतकामध्ये खुज्या विचाराचे लोक आजही जिवंत आहेत आणि त्या खुज्या विचारांच्या लोकांचं प्रबोधन करणं हे आमची आणि तुमची जबाबदारी आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर काल आम्ही अशी घटना पुन्हा पुन्हा घडू नये म्हणून तक्रार देण्यात आलेला होता. परंतु सदरील घटनेबाबत ज्यांनी हे कृत्य जे अश्लील शिवीगाळ केले होते त्यांनी पश्चाताप व्यक्त करून माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली. आम्ही पत्रकार समाजामध्ये काम करत असताना समाजाच्या उद्धारासाठी, समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या उन्नतीसाठी आम्ही कार्य करत असतो. परंतु ज्या व्यक्तीने हे कृत्य घडवून आणलं किंवा जे शिवीगाळ केलेलं आहे त्याला त्याचं कृत्य चुकीचं वाटलं आणि त्याबद्दल त्यांनी माफी मागितलं. त्यामुळे आम्ही सर्व पत्रकार बांधवांनी आम्ही पण एक समाजाचे घटक म्हणून आम्ही त्यांना माफ केलं आणि तक्रार मागं घेतलेला आहे.
मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टल फेसबुक पेज व आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.